हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर कसं आहे तुमच्या इकडे पाणी पाऊस? तर आमच्या इकडे तर दोन दिवस खूप पाऊस पडला, इतका की लाईट पण नव्हती दोन दिवस. लाईट नव्हती म्हणजे पोल पडला, त्यामुळे लाईटच नव्हती. दोन दोन दिवस मोबाईलला चार्जिंग नाही, काही नाही. तर चला आता मी चालले माझ्या मुलीला आणायला शाळेत. आज ती सकाळी घाईघाईत रेनकोटच विसरून गेली घरी. तर म्हटलं चला आता शाळेचा टाईम झाला आहे, तर जावं आपणच आणायला. तर चला, तुमच्याकडे झाली का आवणीतली सुरुवात वगैरे? आमच्या इकडे तर नाही आहे, कारण रोपच अजून छोटी छोटी ती. बघा असं वातावरण आहे आमच्या इकडे. काल तर इतका पाऊस होता, पूर्ण दिवसभर नुसता पाऊस पाऊस पाऊसच पाऊस. आज कालपेक्षा थोडा कमी आहे, येतोय आदनमधनं पण थोडा कमी आहे. तर चला आता शाळेचा टाईम झाला होता, अजून दहा पंधरा मिनटं बाकी आहेत पाच वाजायला. तोपर्यंत म्हटलं जावा नाही का. आता उघडे पाऊस पण अचानक आला तर. तर बघा कसं हिरवं हिरवं रान झालंय आता. तर चला आता पुन्हा पावसाचं वातावरण झालंय, हवा पण सुटली आणि ढग पण काळे काळे झाले बघा. शाळेपर्यंत जातपर्यंत शाळा सुटते की काय होते माहित नाही, पण चालली आता. तर काय दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती शाळा आता. तर बघा शाळेचा व्हाईट गेट दिसतोय, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही. बघा जो समोर गेट दिसतोय ना, शाळा पण दिसते बघा.
मला इथपर्यंत येता येता शाळेला पण सुट्टी झाली. तर बघा मुलं नेमकी गेटच्या बाहेर आली, मी तिथपर्यंत पोहोचले आता. तर बघा घरी जायची घाई आहे, सगळे इतके पळत चाललेत ना घरी, बापरे.
चला तुम्ही दोघे.
पण बरं झालं पाऊस उघडे.
अशी वडवड नका ना करू.
आणि आम्ही चाललोय सगळ्यात निवांत हळूहळू उशिरा,
निघा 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 पटकन पटकन.
आणि बाकीचे सगळेच पळत गेले.
किती मस्त मस्त फोटो येतो बघा तुमचं. छान छान ड्रेस घातलेत आज, रंगी ड्रेस आहे ना त्याच्यामुळे.
कसं आहे, शाळा सुटली का सगळ्यांनाच वाटतंय घरी केव्हा जाईन, जोर जोरात पळतात.
भारी भारी वातावरण आहे, एकच नंबर. मस्त मस्त.
त्यात पाऊस पण उघडे म्हणून त्यांची मजा आहे.
आंबा रेनकोट का.
तर चला आता पुढच्या रस्त्याने जाणार आहे, पुढे गेले आम्ही आता या खालच्या रस्त्याने जाणार. तर बघा, तर तुम्हाला एक खरी कहाणी सांगते. मेन म्हणजे आम्हाला नाही का घरी जायला रस्ता पण नव्हता. इथनं पूर्ण ही पाऊलवाट होती, छोटीशी, एकदम छोटीशी पाऊलवाट होती बरं का. बघा, तर हा रस्ता आम्ही आमच्या वस्तीने पूर्ण स्वखर्चाने केला आहे. म्हणजे आम्ही भरपूर वेळा मागणी वगैरे केली, ग्रामपंचायतला पण बोललो, ठराव घेतले, सगळंच काही स्टाम्प पण बनवला, सगळं काही करूनही आम्हाला काही रस्ता भेटलाच नाही. तर बघा ह्या मोऱ्या ज्या टाकल्यात ना त्या पण आम्ही आमच्या वस्तीने स्वखर्चाने टाकल्या ती. हा पूर्ण रस्ताच म्हणजे इथानी जायला छोटीशी एकदम छोटीशी वाट होती, एवढी वाट पण नव्हती. तर एक दिवस काय झालं म्हणजे जेव्हा गव्हाचं सीझन होतं ना तेव्हा उपनेर आणायचं होतं आणि नेमके आम्हाला म्हणजे आमच्या वस्तीवरती जायला रस्ताच नव्हता. तर दुसऱ्यांच्या शेतातून जायला लागायचं. तर ते लोकं पण नंतर येऊन नाही द्यायला लागले, माल वगैरे राहायचं. तर आमच्या लोकांनी पण विचार केला आणि एकाच रात्रीत मीटिंग घेऊन आणि दुसऱ्या दिवशी लगेच जे सी बीच आणला आणि लगेच हा रस्ता बनवून घेतला. प्रत्येकाने म्हणजे दहा पाच हजार काहीतरी वर्गवणी आली होती प्रत्येकावर. तर बघा पूर्ण हा कच्चा रस्ता बनवून घेतला आणि कच्चा रस्ता बनवून घेतल्यानंतरही आम्ही मागणी करत होतो की याच्यावरती काहीतरी काँक्रिटीकरण वगैरे काहीतरी द्या आम्हाला करून ना. तर नाही द्याय द्यायला तयार कोणी पण नाही का. तर बघा रस्ता कसा आहे. तर आता तरी काही नाही, आता ठीक आहे बुवा, केला पण आम्ही रस्ता काही का होईना. बघा पूर्ण वळणा वळणाचा रस्ता आणि पूर्ण असा म्हणजे धसानीवरती नेलेलं आहे. कारण म्हणजे असं चालायला काही नाही, पण मग इमर्जन्सी पेशंट म्हटलं ना की कसं माहिती आहे का, हॉस्पिटलला वगैरे न्यायला म्हणजे खूप अवघड जायचं. डिलिव्हरी पेशंट वगैरे किंवा एखादा इमर्जन्सी आकड्या वगैरे आल्या तर त्याला झोळी करून न्यावं लागायचं. जिथं मोऱ्या टाकल्यात ना तिथं ते छोटंसं वाटतंय, पण जेव्हा म्हणजे वरती एक तळ आहे तो जर भरला ना तर खाली पूर्ण ओढ्याला भरपूर पाणी असते की या साईडवरून त्या साईडला जाणे पण शक्य नसते. आणि बघा मुलांना एवढीशा छोट्या छोट्या मुलांना शाळेला जायचं, तर म्हणजे आता रस्ता केला, आता ठीक आहे, रोज जातात, काही का होईना कसे पण नेऊन सोडतो.
मला वाटलं गाडी इकडे चालली काय.
पण ज्या वेळेस रस्ता नव्हता त्यावेळेस अक्षरशः जी जेवढा दिवस पाणी म्हणजे पूर आला ना की मग घरीच थांबावं लागायचं मुलांना, ना तिकडं जाता यायचं ना इकडे येता यायचं.
दमल्या काय ग ना?
आणि ओनली ओन एकच रस्ता, फक्त पाऊलवाट होती.
चला पाऊस गळतोय आता.
आणि दुसरीकडनं होती गाड्या आणायला रस्ता, तर ते लोक पण म्हणजे शेतात माल वगैरे केल्यानंतर मग गाड्या येऊन द्यायचे नाही किंवा मग चिखल गाड्या यायच्या नाहीत. तर आमच्या लोकांनी पण विचार केला आणि हा रस्ता स्वखर्चाने बनवून घेतला. तर बघा खूप लांबचा अंतर आहे, मी मध्ये मध्ये शॉर्टकट मारला आहे तुम्हाला दाखवायला, पण बघा ना. आणि जे सी बी दोनदा तीनदा जे सी बी आणला आणि हा रस्ता एकदम म्हणजे काही का होईना गाडी वरती आमच्या वस्तीपर्यंत येईल असा रस्ता बनवून घेतला. आणि ती साईड जी दिसते ना, थांबा तुम्हाला दाखवते आता. तर बघा इतका इतका मोठा चढ आहे ना, तर दोन तीन वळणं खूप मोठे म्हणजे अवघड आहे जरा, पण मग घेतला बनवून आम्ही. काय कोण आमची मोटरसायकल तरी आमच्या घरापर्यंत पोहोचते नाही का. तर बघा पूर्ण आमच्या वस्तीत रस्ता नेलाय. आणि पहिल्यांदा फक्त पाऊलवाट होती, आम्ही पाऊलवाट होती तेव्हा पण ग्रामपंचायतीला भरपूर वेळा मागणी केली, पण रस्ता भेटलाच नाही. आणि रस्ता केल्यानंतरही आम्ही फक्त बोलत होतो की आता आम्ही रस्ता केला आहे ना, त्याच्यावरती फक्त आम्हाला काँक्रिटीकरण द्या करून, नाही का, काहीतरी करा, तरी पण आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. तर चला आम्ही आमच्यापर्यंत आमच्यासाठी रस्ता बनवून घेतला आहे. तर बघा खूपच अवघड परिस्थिती होती, म्हणजे एक दोन पेशंट बघितले असे की ज्यांना झोळी करून न्याय न्यायला लागायचे त्या साईडला रस्त्याला. मध्ये ओढ आहे बरं का, पण तो ओढा म्हणजे दिसला नाही. या वावराचा जो बांध दिसतोय ना त्याच्यामध्ये ओढ आहे आणि त्या साईडला दिसते तिकडं मेन रस्ते. आणि आमच्या आमच्या वस्तीवरती ना रस्ता ना काही काहीच नाही. तर हा रस्ता आम्ही स्वतः बनवून घेतला. एकदम छोटीशी पाऊलवाट होती. ह्यो जो एवढा मोठा रस्ता दिसतोय ना, एवढा मोठा रस्ता नव्हता, एकदम छोटीशी पाऊलवाट आणि पूर्ण शहर वगैरे, शहराची झाडं वगैरे काही म्हणजे असं होतं नाही का. तर ते पूर्ण जेसीबीनं प्लेन करून आणि पूर्ण आमच्या वस्तीपर्यंत रस्ता आम्ही नेला. आणि ते पण फक्त एकाच रात्रीचं नियोजन, एकाच रात्रीमध्ये नियोजन केलं. दुसऱ्या दिवशी जे सी बीच हजर केला. आणि मग कोणी आपल्या शेंगा विकल्या, कोणी भात विकलं, कोणी डाक ठेवलं, काही का होईना ज्याच्या ज्याच्या पर्यायाने, पण ते पैसे दिले आणि सर्वांचे पैसे एकत्र करून जे सी बीवाल्याला दिले आणि त्या मोऱ्या पण आणल्या, सगळं काही व्यवस्थित केलं. तर काही का होईना आता बघा मस्तपैकी गाडी येते आमच्या घरापर्यंत.
तुम्ही आज घरी पोहोचेल का हे डुकरीनो?
तर अशी आमची ही वस्ती. तर बघू शकता तुम्ही किती म्हणजे किती लांब चालत चालत आलो आपण. तर चला हा माझा छोटा बाळ, त्याला घरी ठेवून गेले होते मी मोठ्या मुलीला आणायला. तर चला आता आम्ही फायनली घरी पोहोचलो. बघू शकता आता आमचं घर, हे आहे आमचं छोटंसं घर. तर चला आम्ही पोहोचलो आता आमच्या घरी.
Bye bye.